भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. अर्धा किलोच्या प्रमाणात आज moravla कसा बनवायचा ते आज दाखवते तुम्हाला. आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ते 12 ते 13 मिनटे इडली भांड्यामध्ये वाफवून घेणार आहोत. आणि आता ह्याला वरती झाकण लावायचं आणि 12 ते 13 मिनटं वाफवून घ्यायचं. आता 12 ते 13 मिनटं झालेले आहेत, तर झाकण काढून ते बघूया, चेक करूया. तर असं थोडंसं दाबलं ना, मऊ लागतो हाताला तो आवळा, मग तयार झाला असं समजायचं. जास्त पण तुम्ही शिजवलात तर त्याच्या पाकळ्या वेगळ्या वेगळ्या होऊ शकतात. तर अर्धा किलो आता इथं गूळ घेतला आहे, तो कढईमध्ये घालून घेऊ आणि 2 चमचे त्याच्यामध्ये घालू साखर. तर साखर का घालायची तर त्या moravल्याला शायनिंग येतं म्हणून. ना ऑप्शनल आहे, हवं तर घाला, नसेल तर नका घालू तुम्ही. 1 चमचावर त्याच्यामध्ये घालू पाणी, गूळ विरघळायला मदत होते. नाही घातला तरी चालतं गूळ पाणी. तर तुम्हाला जर घालायचं नसेल गुळामध्ये पाणी तर काय करायचं, एका भांड्यामध्ये वरती झाकण लावायचं आणि कुकरमध्ये 2-3 शिट्ट्या दिला तर गूळ पूर्ण विरघळतो आणि तोसुद्धा वापरू शकता. आता हा पाक तयार झालेला आहे. त्या पाकामध्ये हे अर्धा किलो शिजलेले आवळे ॲड करून घेऊ आणि मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा त्याच्यामध्ये घेतले वेलची पावडर साखरेमध्ये बारीक केलेले, 1 इंचभर घालू मीठ त्याच्यामध्ये आणि आता पुन्हा एकदा हा मिक्स करून घ्यायचा आहे. केसांसाठी तर अतिशय उत्तम आहे, पित्त होत नाही ह्याच्यामुळे. ह्याचा ज्यूस किंवा एक आवळा रोज खाल्ला तरी पित्ताचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. आणि आता बहुगुणी आवळा तयार झालेला आहे बा. आता जवळजवळ 40 मिनटं हा शिजवून घेतलेला आहे आणि तयार झालेला. आता हा काढून घेऊ. एखाद्या काचेच्या बरणीमध्ये तुम्ही स्वच्छ बरणीमध्ये हे भरून घेऊ शकता. आणि आता तुम्हाला दाखवते, रसाळ गुलाबजामपेक्षाही मस्त मऊ लुसलुशीत रसदार हा आपला झालेला आहे moravla. त्याच्यावरती आणखीन थोडंसं रस घालून घेऊ, म्हणजे पाक. आणि एक तरी असा पाक बनतो 40 मिनटानंतर. 40 मिनटं शिजले ना आवळा घातल्यानंतर तर असा पाक लागतो हाताला, असं बघायचं, हातावर चेक करायचा. मग गॅस बंद करून सोडायचा आणि पूर्ण गार झाल्यानंतर मग एखाद्या काचेच्या बरणीमध्ये तुम्ही भरून ठेवलात तर 6 महिने वर्षभर हा आवळा टिकतो. रोज तुम्ही खाऊ शकता. सकाळी उपवासपोटी जर खाल्लात तर पित्ताचा त्रास कमी होतो. आणि बहुगुणी आवळा इथं तयार झालेला तुम्हाला दाखवते. गुलाबजामपेक्षा मऊ लुसलुशीत आणि रसाळ झालेले आहे असं मी तुम्हाला बोललेले ते हे पहा. आणि त्याच्या पाकळ्या आणि पाकळ्या असा पूर्ण असा सुट्ट्या होतात. तर आत्ताच बनवलेला आहे, तर तो हा मुरला ना तर खूप छान लागतो हा आवळा. आणि तयार झालेला आवळा बरणीमध्ये भरून घ्यायचा आहे. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन. तोपर्यंत धन्यवाद.